नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे व्हॉट्सअपवरती. रीना जाधव यांनी आपल्याला रिक्वेस्ट केलेली आहे की बत्तीस साईज पाठीमागे बंद गळा आणि पुढच्या साईडला कटोरी डीप नेक असं कटिंग दाखवा म्हणून. तर त्या मापाचं आपण कटिंग करणार आहोत. बंद गळ्यासाठी आपल्याला शोल्डर मुंड्याचे माप बत्तीस साईजसाठी किती आणि कसे टाकायचे ते बघणार आहोत. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत, तसेच उपलब्ध आहेत. तुम्हाला जर कटोरीचे हवे असतील तर कटोरीचे आहेत, प्रिन्स कट आहेत, फोर टक्स आहेत, बोटनेक आहेत. हे आहे फोर टक्सचे, अशा प्रकारे मी टिक करून दिलेलं असतं. हा पाठीमागचा भाग आहे, पुढचा पार्ट आहे, क्रॉस पट्टी आणि बाही अशा प्रकारे आपलं स्टेपलर केलेलं असतं. हे फोर टक्स आहेत. कटोरीचेही बघू शकता, कटोरीबरोबरही तुम्हाला पाठीमागचा भाग, मुंडा, कटोरी, क्रॉसपट्टी, बाही अशा पद्धतीने आपण इथे कटिंग करून घेतो ना, अशा पद्धतीची स्टेपलर असते केलेली. आणि हे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे असतात, फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही. आणि चाळीस साईजबरोबर कटोरीचे आपण दोन कटोऱ्या देत असतो, एक म्हणजे लहान कटोरी आणि एक म्हणजे मोठी कटोरी. अशा पद्धतीने चाळीस साईजचंही पॅकिंग असतं. असेच आपल्याकडे अठ्ठावीस ते पन्नास ऑल प्रकार आणि ऑल साईज आहेत. सध्या ऑफर चालू आहे पेपर पॅटर्नवरती, तर ऑफरमध्ये तुम्हाला अशा पद्धतीची कात्री फ्रीमध्ये मिळते, बघू शकता तुम्ही. पेपर पॅटर्नवरती सात डिझाईनच्या बाह्या आणि एक कात्री आपण फ्रीमध्ये देतोय. तर तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर तुम्हाला मी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आता आपण बत्तीस साईज बंद गळ्यासाठी मापक कसे आणि किती इंच शोल्डर मुंडा घ्यायचा ते बघणार आहोत. इथं मी सर्वात आधी सरळ लाईन मारून घेते. बत्तीस साईजचं माप टाकून घेऊयात. बत्तीस साईजची सर्वात आधी आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे. उंची आहे साडेबारा इंच, तर साडेतेरा इंचवरती टिक करते. पूर्ण माप दिलेले नाही, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते. जर तुम्हाला एखादा व्हिडिओ हवा आहे आणि तुम्ही माप दिलेले तर त्यामध्ये पूर्ण उंची, साईज आणि बाहीची उंची हे माप द्यायला विसरू नका, जेणेकरून मला माप टाकताना तुमचं जे माप आहे ते परफेक्ट टाकता येईल. तर मी इथे ते साडेबारा इंच तयार उंची घेतलेली आहे, साडेतेरा इंचवरती टिक केलेला आहे. तुमच्या ब्लाऊजची जी काही उंची असेल त्या उंचीचं तुम्ही माप टाकायचं आहे. आता आपल्याला बंद गळ्यासाठी माप शोल्डर मुंड्याचे बघणार आहोत. बत्तीस साईजचं आपले गळ्यानुसार शोल्डर मुंड्याचे माप चेंज होत असतात. तर बत्तीस साईजसाठी आपण शोल्डर घेणार आहोत बंद गळ्यासाठी साडेसात इंच, बंद गळ्यासाठी साडेसात इंच शोल्डर घ्यायचा आहे, साडेसहा इंच मुंडा घ्यायचा आहे.
बत्तीसचा चौथा भाग आठ इंच, लुझिंग घ्यायचं आहे आपल्याला पावणे एक इंच आणि नंतर शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला दीड ते दोन इंच. मी इथे दोन इंच घेतलेला आहे. हे आहे छाती छातीचा चौथा भाग. पावणे एक इंच लुझिंग घ्यायला बंद गळ्यासाठी विसरायचं नाही, तरच ब्लाऊज आपलं परफेक्ट बसतं, नाहीतर पाठीमागून ब्लाऊज ओढल्यासारखं होतं, कमी पडतं. तर आपण गळा रुंदी टाकून घेणार आहोत. पाठीमागचा भाग आहे, पाठीमागच्या भागाला मी गळा रुंदी साडेचार इंच टाकून घेत आहे. एक इंच. अशा पद्धतीने आपला हा पाठीमागचा बंद गळा तयार झालेला आहे. इथे अर्धा इंचवरती अशा पद्धतीने डाऊन करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. अर्धा इंच आपण इथं टिक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी इथं टिक केलेला आहे. इथून दीड इंच मोजायचं आहे आपल्याला मुंड्याला शेप देण्यासाठी. मुंड्याचं जे माप घेतलेलं आहे मी ते साडेसहा इंच आहे. आपल्याला मुंड्याचं माप साडेसहा ते सात इंच बत्तीस साईजसाठी घ्यायचं आहे. त्यांनी कुठलंही माप न मोजता मी इथे मापं घेतलेली आहे, कारण जे मापं सध्या रेग्युलर बंद गळ्यासाठी शोल्डर मुंड्याचे मापं जे आहेत ते मी इथे दाखवत आहे. पण मापं देताना पूर्णपणे मापं मला द्यायचे आहेत. दीड इंच पाठीमागच्या मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मुंड्याला शेप दिला आहे. अगदी गोल गरगरीत आपला शेप आला पाहिजे, तेव्हाच मुंड्याला फुगा येत नाही. बघू शकता पाव इंच मी खाली घेतलेला आहे. कमरेचं माप टाकून घेऊयात. अठ्ठावीस इंच मी ते कंबर घेतलेला आहे. कमरेचं माप आपल्या ब्लाऊजवरून मोजायचं आहे. पाठीमागचा टक्स एक इंच, दोन इंच शिलाई मार्जिन. पाठीमागे आपल्याला कमरेमध्ये लुझिंग टाकायची गरज नाही, जर टाकली तर अर्धा इंच तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने आपण इथं टीक करून घेतलेला आहे. तर आता आपला हा पाठीमागचा भाग तयार झाला आहे. बंद गळ्याला तुम्ही पाठीमागून डिझाईन सुद्धा घेऊ शकतात आणि तुम्हाला डिझाईन नको असेल तर नाही घेतली तरी चालेल. साडेतीन इंच टकची रुंदी, सहा इंच टकची उंची. अशा पद्धतीने आपला हा बत्तीस साईज पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. बंद गळ्याचे माप मी इथे सांगितलेली आहेत.
इथे आपला पाठीमागचा भाग झालेला आहे. आता आपण ह्याच भागावरून पुढचा भाग तयार करणार आहोत. आहे तसंच मी इथे ठेवून घेतलेला आहे. गळा रुंदीवरती टिक करून घ्यायचा आहे. शोल्डर, मुंडा आणि साईडला पण टिक करून घेते. आता आपल्याला पाठीमागच्या भागापेक्षा पुढच्या भागात अर्धा इंच उंची वाढवून घ्यायची असते, तर मी इथे अर्धा इंच उंची वाढवून घेत आहे. तर इथं आपण अर्धा इंचावरती टिक करून घेतलेला आहे. गळ्याची उंची बघूयात. इथं काय करायचं आपल्याला सरळ लाईन मारायची, जेणेकरून आपल्या गळ्याची उंची आहे ती परफेक्ट तयार होईल. पुढच्या गळ्याची उंची त्यांनी सांगितलेली नाही, तर मी सहा इंच गळ्याची उंची घेणार आहे. आणि साडेचार इंच जी आपण गळा रुंदी घेतली होती तर ही साडेचार इंचच माप टाकायचं आहे अशा पद्धतीने. आता तुम्हाला वाटत असेल की हा गळा किती पसरट होईल, तर हो नक्कीच होईल. तर आपल्याला काय करायचं आहे, इथून दीड इंच कमी करून घ्यायचं आहे. दीड इंच काय करायचं आहे आपल्याला मायनस करायचं आहे. पूर्ण जे माप आहे आपलं तेच माप इथं टाकायचं आहे आणि त्यामधून दीड इंच मायनस करायचं आहे. इथून आपण गळ्याला आकार देऊन घेऊयात. अशा पद्धतीने आपला हा गळा तयार झालेला आहे. मुंड्यालाही मी शेप देऊन घेते. अशा पद्धतीने मी इथे मुंड्यालाही शेप देऊन घेतलेला आहे. आता आपण क्रॉसपट्टीचं माप टाकून घेऊयात. सव्वा तीन इंच मी क्रॉसपट्टीचं माप घेतलेलं आहे. पावणे तीन इंच कमरेचं माप टाकून घेऊयात. सात इंच पाठीमागचा जो भाग घेतलेला आहे आपण कमरेचा अठ्ठावीस साईज, तर त्याचा चौथा भाग सात इंच. पाठीमागचा टकसाठी आपण एक इंच घेतो, ते घ्यायचं नाही तर. आणि हे दोन इंच शिलाई मार्जिन. हे जे एक्स्ट्राचं एक इंच उरलेलं आहे, कारण हा पाठीमागच्या टकसाठी आपण पाठीमागच्या भागामध्ये हे एक इंच एक्स्ट्रा घेतो, तर ते आपल्याला पुढच्या भागात कट करायचं असतं, तेव्हाच आपली फिटिंग फिनिशिंग अगदी परफेक्ट येते. अशा पद्धतीने आपण क्रॉसपट्टीला टिक करून घेतलेला आहे. क्रॉसपट्टी मोजून घेऊयात. हे कटिंगमध्ये जाणार आहे. मोजताना आपल्याला अशा पद्धतीने मोजायचे. पावणे दहा इंच, पावणे दहाच्या निम्म करायचं आहे आणि अर्धा इंच प्लस घ्यायचं आहे, अजून दोन इंच. कटोरीला शेप देऊन घेऊयात. अशा पद्धतीने आपण हा कटोरीला शेप दिलेला आहे. पुढचा भागही आपला इथं टीक झालेला आहे. आणि सोप्या पद्धतीने मी प्रत्येक माप सांगत असते. मुंड्याचा भाग आतून कट करायचा आहे.
एक्स्ट्राचा भागही कट करून घेऊयात. क्रॉसपट्टी गळा कट करायचा आहे. गळा जर तुम्ही इथून डायरेक्ट घेत असाल तर खूप पसरट होईल, आपली चेस्ट दिसेल. त्यासाठी गळा रुंदीमध्ये आपल्याला मायनस करून घ्यायचा आहे. जसं मी तुम्हाला दाखवलं तशा पद्धतीने मायनस करायचं आहे. इथं आपली ही लहान कटोरी निघालेली आहे. ही लहान कटोरीवरून आपल्याला मोठी कटोरी टीक करायची आहे. तर हा झाला पाठीमागचा भाग. क्रॉसपट्टी आपण ही साईडला ठेवून देऊयात आणि कटोरी कशी वाढवायची ते बघूयात. तर आपली आहे तशीच आपल्याला ही कटोरी टीक करायची. नंतर ह्या कटोरीवरून आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची असते. ही आहे लहान कटोरी, हिच्यावरून नेहमी आपल्याला मोठी कटोरी ही तयार करायची असते. त्यासाठीचे हे माप आहेत. दीड इंच ह्या साईडने वाढवायचं आहे, इथून अर्धा इंच, ह्या साईडने एक इंच, अशा पद्धतीने कटोरीला शेप द्यायचा आहे. आता आपण कटोरी मोजून घेऊयात. कटोरीचं जे माप आहे ते आठ इंच आलेलं आहे. आठचं निम्म चार इंच, चार इंचवरती टिक करायचं आहे. इथून दोन इंच, अशा पद्धतीने आपली इथं कटोरी तयार झालेली, अगदी गोल गरगरीत आपली कटोरी तयार झालेली आहे. बऱ्याच ताईंना अजून कटोरीचे आकार जमत नाही, ज्यांना कुणाला आकार जमत नसतील त्यांनी प्रॅक्टिस करायची आहे. इथं बघू शकता तुम्ही अगदी छान अशी सुंदर आकारात तयार झालेली कटोरी. तर कटोरीला फोल्ड करायचे, मी कप पण दाखवते तुम्हाला कटोरीचा. दीड इंच रुंदी घ्यायची असते, इथून तीन इंच उंची, अशा पद्धतीने फोल्ड करायचं. अतिशय सुंदर असा आकार आलेला आहे आणि गोल अशी कटोरी दिसत आहे. तर ही कटोरी आहे बंद गळ्याची, पाठीमागचा जो गळा आहे तो बंद आहे. तर इथं आपला हा पाठीमागचा भाग, मुंड्याचा पार्ट, कटोरी, क्रॉसपट्टी, ही आहे लहान कटोरी. तर आता बाही कटिंग दाखवणार आहे मी तुम्हाला. तर आता आपण बाही कटिंग करणार आहोत. त्यासाठी मी कापड फोल्ड करून घेतलेला आहे. उंचीचं माप टाकणार आहोत. अर्धा इंच शिलाई मार्जिन अस्तरच्या बाहीसाठी, बिना अस्तरच्या बाहीसाठी दीड इंच शिलाई मार्जिन. वरती आपली जी बाहीची उंची असेल प्रॉपर ती उंची, मी इथे पाच इंचची बाही घेणार आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन वरच्या साईडला आहे आणि अर्धा इंच दंडघेरच्या साईडला.
आता आपण माप टाकून घेऊयात. बत्तीस साईज आहे, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच आणि त्यात अर्धा इंच प्लस करायचे आपल्याला. बाहीच्या घडीत किती इंच, छातीच्या चौथ्या भागामध्ये अर्धा इंच प्लस म्हणजे माय एक्स्ट्राचं घ्यायचं आहे. आता आपली बाही पाच इंच आहे, पाच इंचसाठी मी पावणे तीन इंचवरती एक टिक करते, अडीच इंचवरती एक टिक करते. दोन इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे, तर बरोबर दोन इंचची मी इथे लाईन टिक करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आकार दिला. तर दोघंही आकार तुम्ही बघू शकता. हा जो आकार आहे हा अगदी परफेक्ट आहे आणि हा आकार थोडा चपटा येणार आहे, म्हणून पाव इंच अगदी पॉइंटने खाली घेतलेला आहे आपण. आणि दंडघेरचं माप घ्यायचे, जो काही तुमचा दंडघेर असेल त्याचं माप टाकायचं आहे. साडेपाच इंच दंडघेर, दोन इंच शिलाई मार्जिन. बत्तीस साईजचा साडेपाच इंच दंडघेर एवढा नसतो, पण मी इथे दाखवत आहे. तुम्ही तुमच्या ब्लाऊजवरून माप घ्यायचे दंडघेरचं आणि ते माप टाकायचं आहे. इथं आपली बाहीची कटिंग तयार झालेली आहे आणि तशी सुंदर अशी बाहीला आकार देऊन घेतलेला आहे आणि माप मी अगदी सविस्तरपणे दाखवलेले आहेत यामध्ये सुद्धा. तुम्हाला जर अशाच प्रकाराचे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे कुठल्याही प्रकाराचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. इथं आपले बत्तीस साईज बंद गळ्याचे सर्व पार्ट कटिंग झालेले आहेत. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.